नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. सध्या मी रायगड जिल्ह्यातील पनवेल या अत्यंत महत्त्वाच्या शहरामध्ये आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. पनवेल महानगरपालिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या दोन्ही आघाड्यांमध्ये बिघाडी झालेली आहे. मात्र आपण जर पनवेलचा विचार केला तर पनवेलमध्ये महायुती म्हणून आणि महाविकास आघाडी म्हणून हे दोन जे काही आघाड्या आहेत त्या थेट एकमेकांसमोर आहेत. त्यामुळं महायुतीला कौल जाणार की महाविकास आघाडीला कौल जाणार अशा पद्धतीचं चित्र सध्या पनवेलमध्ये आहे. काय नक्की पनवेलकरांच्या समस्या आहेत, पनवेलकरांना नक्की काय वाटतंय हे जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. या ठिकाणी महायुतीकडून प्रशांत ठाकूर जे आहेत ते महानगरपालिकेच्या सगळ्या निवडणुकाचं नेतृत्व बघतायत, तर महाविकास आघाडीकडून माजी आमदार बाळाराम पाटील जे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत. पनवेलमध्ये शेतकरी कामगार पक्ष अगदी भक्कम आहे, त्यामुळं कशा पद्धतीने इथली निवडणूक पुढं जाणार आहे हे सगळं आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी नागरिकांमध्ये नक्की काय चर्चा आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी सध्या मी पनवेल शहरातील पंचमुखी हनुमान मंदिर या बाजूला जी काही मंडई आहे त्या मंडई परिसरामध्ये आहे. या बाजूला जी लोकं आहेत त्यांच्याकडून आपल्याला पनवेल कसं आहे या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. तर बरं, पनवेल कसं आहे तुमचं?
विनायक मस्कर. पनवेल आता तरी डेव्हलप होत आहे, पण सोबतच महागाई पण वाढत चालली आहे.
महागाई वाढत चालली पनवेलची. बरं, आता साधारण रोज पनवेलमध्ये फिरताना काय समस्या जाणवते?
जाणवते आता खड्ड्यांची तर बहुतेक आसपास संपत आलेली आहे, तरी सुद्धा कुठले कुठले रोड खराब आहेत. तरी रोडचं सोडून बोललो तरी पण दुसऱ्या गोष्टी झाल्या, जशी साफसफाई झाली, दुसऱ्या गोष्टी झाल्या, त्याबद्दल महानगरपालिकेचं एवढं लक्ष नाही आहे जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता इलेक्शनचा पिरियड आला आहे, त्यामुळं आपण आता बघतोय की सगळे जेवढे काही लोक आहेत, जेवढे जे आता उभे आहेत इलेक्शनला, तर त्यांचे जे कामं करायला पाहिजेत ती इलेक्शनच्या एक महिन्या आधी झालेली आहेत. हे जर पहिल्यापासून केलं असतं सर्वांनी तर मग जे आता डेव्हलपमेंट झाली आहे ती पहिलेच झाली असती. भौतिक कामं जी होतात ती इलेक्शनच्या आधीच होतात, तर ती इलेक्शन नंतर कुठे गायब होतात सगळे, असं आहे.
पनवेल.
पनवेल.
बरं, आता काय आहे आमचा विषय काय चाललाय की आता निवडणूक आल्या त्या महानगरपालिकेच्या, तर आपल्या पनवेलकरांचे प्रश्न काय आहेत, काय समस्या पनवेलकरांना जाणवते?
पनवेलकरांचे प्रश्न, ट्रॅफिकची समस्या आहे, गाडी लावायची पार्किंगची समस्या आहे, गाडी घेऊन आले तर कुठे उभे करायची हा प्रश्न पडतो पहिला.
बरं, पनवेलमध्ये समस्या काय आहेत आपल्या?
पनवेलमध्ये आता रोड वगैरे काही ठिकाणी समजा रोडचं वगैरे काम चालले आहे, त्याच्यामुळे मला ट्रॉफिक बिफिक होते काय बऱ्याच ठिकाणी असं
ट्रॉफिकची समस्या आहे.
हां, ट्रॉफिकची आता या कर्नाला हे आपल्या टपाल नाक्यावर वगैरे रोजची ट्रॉफिक होते.
बरं, पाणी वगैरे येते का?
पाणी पण काही ठिकाणी पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे.
अजून बाकी स्वच्छता वगैरे कशी आहे शहराची?
काही काय स्वच्छता वगैरे त्यातले त्यात बरी आहे, म्हणजे आता पहिले सारखे नाही. पहिले म्हणजे जरा जास्त.
तुम्ही कुठं राहायला?
येत्या आम्ही राहायला टपाल नाक्यावर.
टपाल नाक्याला.
हां.
पनवेल शहर कसं आहे?
आहे, चांगलं आहे. तसं रस्त्याच्या थोडेफार अडचणी आहेत, त्या झाल्या पाहिजे.
बर.
पाण्याची अजून गावामध्ये समस्या आहे.
बर.
पाण्याची समस्या दूर झाली पाहिजे.
बर.
अजून बऱ्याच काही समस्या आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीला निवडून आले तर त्या समस्या दूर झाल्या पाहिजे लोकांच्या, तेव्हा लोकांना समाधान वाटेल की आपण मतदान चांगल्या माणसाला गेला, खऱ्या माणसाला गेला. मग
आता इथं महानगरपालिकेत मला वाटतं भाजपची सत्ता आहे आणि दुसऱ्या बाजूला आता महाविकास आघाडी म्हणून शेकाप वगैरे सगळे विरोधात आहेत. त्यावेळेस काय करतील होय पनवेलकर? शेकापकडे जातील म्हणजे महाविकास आघाडीकडे जातील का महायुतीकडे जातील वाटतं? अंदाज काय?
माझं म्हणणं तर असं आहे, लोकांचं मत आहे की जो काम करेल त्याच्याकडे जाणार, जो लोक जनता निवडून देतील त्या पक्षाला ठामपणे पाठी करतील.
बर.
लोकांचं एकच म्हणणं आहे की आपली सेवा झाली पाहिजे.
नाव नाव
नाव काला नाव काय सांगू मी?
तुमचं नाव विचारलं हो, काय?
माझं नाव राधाबाई रामभाऊ पाटील.
हा, किती वर्षापासून बसता इथं?
मी लई वर्ष झाली, आता काय सांगू तुला.
बर.
हां.
आता इथं काय अडचणी काय येतात बसताय?
बस आता आपला थोडूसा काय काय नाही.
नाही नाही, पण इथं अडचणी काय काय येतात तुम्ही बसल्यावर?
काय नाही अडचण काय.
इथं काय धूळ, ट्रॅफिक वगैरे होतं का?
ट्रॉफिकवर तर आम्ही बसल्यावर मग
हा, धूळ वगैरे उडती?
उठते मग ते खुल्या अंगात आपल्याला धंदा पैसा पाहिजे ना.
हा,
मग आपण धुलीवर बसू, मग कुठं बसू?
होय.
मग पैशासाठी म्हणून कुठं मग बसतंय?
आपल्या पनवेलकरांच्या समस्या काय आहेत?
मेन तर रोडचाच प्रॉब्लेम आहे.
मेन रोडचा प्रॉब्लेम आहे.
हां,
अजून
तेच आहेत, रोडचेच प्रॉब्लेम आहेत जास्त करून.
म्हणजे काय प्रॉब्लेम, म्हणजे काय आहे?
खड्डे खूप जास्त आहेत.
खड्डे खूप जास्त आहेत.
हां.
आता महानगरपालिकेची इलेक्शन महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत लागली. लोक कोणावर विश्वास ठेवतील असं वाटतं यावेळेस?
मला तर आता कोणावरतीच विश्वास राहिलेला नाही <laughs> खरं बोलायला गेलं तर.
कसं काय असं?
नाही, ॲक्च्युली बघायला गेलं तर इलेक्शनच्या टायमालाच बाहेर येतात, नंतर इलेक्शन झाल्यावरती मग परत काय कामं दिसतच नाहीत कोणाची.
आता हे जे राजकारण चाललंय ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, हे कसं वाटतंय?
नाही, बरोबरच नाही, नाहीच आहे ते बरोबर. सीट नाही भेटली तर लगेच पक्ष बदली करून टाकतात.
हा.
पनवेल में समस्या ट्रैफिक का सबसे ज़्यादा है।
हा.
हर जगह पे यहाँ ट्रैफिक लगा रहता है।
हा.
इसमें कोई सुनवाई नहीं होती है। कोई कस्टमर गाड़ी खड़ा किया रोड पे, उसकी गाड़ी उठा ली जाती है। मार्केटिंग करने आएगा तो गाड़ी किधर खड़ा करेगा? रोड पे ही खड़ा करेगा।
सही.
उसके लिए कोई व्यवस्था नहीं है यहाँ पे सरकार की तरफ से। ऐसे व्यवस्था करके रखना चाहिए जिससे पब्लिक को असुविधाएं ना हो। बस, thank you.
कैसा कैसा होना चाहिए आपका पनवेल?
पनवेल बाकी जगहों की तरह से साफ़ सुथरा होना चाहिए, बट अभी इम्प्रूवमेंट उतना नहीं हो रहा है।